नमस्कार मी श्रद्धा आपण पाहत आहात कृषी चर्चा राज्यातील बऱ्याच भागात पावसाचा जोर कमी झालाय पंजाबराव यांनी हवामान अंदाज दिलाय राज्यातील बरेच भागात चौदा जुलै ते पंधरा जुलै दरम्यान तुरळक ठिकाणी पावसाचा अंदाज त्यांनी वर्तवलाय पाहूया ते यावेळी काय म्हणाले राज्यातल्या सर्वोच्च प्रथम शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये आज चौदा पंधरा म्हणजे बऱ्याच ठिकाणी भाग बदलत पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा म्हणजे विखुरलेल्या स्वरूपात सांगायचं झालं तर परभणी जिल्हा लातूर जिल्हा बीड जिल्हा धाराशिव त्याच्यानंतर नगर जिल्हा त्याच्यानंतर जालना जिल्हा संभाजीनगर सोलापूर जिल्हा आज बऱ्याच ठिकाणी विखुरलेल्या स्वरूपाचा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा म्हणजे सर्व दूर पडणार नाही पण बऱ्याच पिकांना असं जीवदान ठरणारा पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष मग राज्यात मग मोठा पाऊस कधी येणार तर राज्यात तुम्हाला एक सांगू इच्छितो की मोठा पाऊस कधी येणार तुम्हाला एक सांगू इच्छितो की राज्यामध्ये सांगायचं झालं तर सध्या तरी मोठ्या पाऊस वातावरण नाही असाच भाग बदलत बदलत विखुरलेल्या स्वरूपातच पडणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात यायचा राज्यात फक्त जुलैच्या शेवटच्या आठवड्यात मात्र चांगला पाऊस राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षायचा म्हणजे सांगायचं तर जुलैच्या शेवटच्या आठवड्यात म्हणजे हा पाऊस राहणार आहे शेवटच्या आठवड्यात चांगला पाऊस मग ते वाहून उडे नाले वाहणारा पाऊस जुलैच्या शेवटच्या आठवड्यात पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज असायचा पण राज्यात सध्या तरी मात्र पूर्वई दर्भ झालं पश्चिमी दर्भ झालं दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खांदे सर्व दूर असं उडे नाले वाहतील तसा पाऊस नाही फक्त आज मात्र चौदा आणि पंधरा जुलैच्या दरम्यान मात्र दुपारी तीनच्यानंतर बऱ्याच ठिकाणी पाऊस पडलेला दिसेल भाग बदलत पर्सनल काहीला सोडून देईल कुठं पडेल कुठं नाही म्हणून ही लक्षात द्यायचं पण राज्यात सध्या तरी मोठं नाही पण राज्यात माझं चौदा पंधरा आज बऱ्याच ठिकाणी प ठिकठिकाणी पाऊस पडणार आहे म्हणून ही लक्षात द्यायचं आहे राज्यात नंतर काय होणार आहे अठराच्या नंतर परत एकदम वातावरण चेंज व्हायला सुरुवात होणार आहे अठराच्या नंतर काय होणार आहे मग हे नांदेड जिल्हा झालं लातूर जिल्हा झालं अकोलकोट सोलो निलंगा ह्या ह्या शेतकऱ्याचं काय झालं पाऊस नसल्यामुळे त्यांची सोयाबीन थोडं सुकत येत त्यांना सांगू इच्छितो की अठराच्या नंतर तुमचं नांदेड झालं धर्माबाद झालं बिलोली झालं नायगाव त्याच्यानंतर इकडं इकडं त्याच्यानंतर जळकोट जळकोट त्याच्यानंतर अक्कोलकोट ह्या भागामध्ये मात्र अठरा एकोणीसपासून जरा चांगलं तुमच्याकडं पाऊस पडणार आहे कारण की काय होणार आहे अठराच्या नंतर तेलंगणा आंध्र प्रदेश तामिळनाडू कर्नाटक तिकडं पाऊस पडत राहिल्यामुळं आपल्या महाराष्ट्राच्या सीमालगत ह्या पट्ट्यामध्ये पाऊस येणार आहे म्हणून त्यांच्यासाठी म्हणजे लातूर जिल्ह्यातल्या शेत त्या बॉर्डरच्या शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी पण राज्यात मात्र बावीस नंतर परत आता वातावरण म्हणजे असं वाढत बावीस जुलैच्या नंतर चांगलं वातावरण वाढत जाईल मात्र सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस जुलैला मात्र काय होईल म्हणजे राज्यात सर्व दूर मोठा पाऊस येणार आहे म्हणून हे अंदाज लागतं म्हणजे सांगायचं झालं तर पंचवीस जुलैच्या नंतर जूनच्या शे जुलैच्या शेवटच्या आठवड्यात चांगला मोठा पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतो आणि तुम्हाला एक सांगतो हे जे अंदाज देत आहे हे नेमकं माझ्या शेतामध्ये आणि हे आम्ही स्कूटीने कापूस लावलेला आहे या ठिकाणी हे अंतर तिनबाई केलेलं आहे आणि ह्या तिनबा एक आल्याच्यानंतर त्याला एकदाच फक्त रेगाटीला खत दिलेला आहे परत खत दिलेला नाही आणि पाळी चालू आहे शेतकऱ्याला समजून तिथं कापूस वाढू द्यायचा नाही कापसाचं अंतर कमी करायचा खर्च कमी करायचा खर्च कमी केल्याच्यानंतर कापसाला उदात आणायचं तर पाहू शकता आणि या ठिकाणी राज्यात आज बऱ्याच ना आमच्या परभणीला झालं बीड जिल्हा झालं आ, लातूर जिल्हा झालं जालना जिल्हा संभाजीनगर नगर, नगर जिल्ह्याचा काही भाग या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आज बऱ्याच म्हणजे विपुरलेल्या स्वरूपाचा पाऊस पडणार आहे ज्यांना पडला त्यांना चांगलं होणार आहे काही जणांना सोडून देखील देणार म्हणून हे लक्षात आहे पण राज्यात सध्या तरी म्हणजे वीस तारखेपर्यंत वी तर वीस जुलैपर्यंत तरी असा सर्व दूरचा पाऊस नाही फक्त असा विकुरलेल्या स्वरूपाचा पडणार आहे म्हणून अंदाज लक्षात घ्यायचा नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच कृषी चर्चा फेसबुक पेजला लाईक करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की